ठाणे महापालिका क्षेत्रात विविध प्राधिकरणांमार्फत सुरू असलेल्या रस्ते दुरुस्तीची कामाची पाहणी आयुक्त सौरभ राव यांनी 24 एप्रिलला करून सर्व कामे 20 मेपर्यंत पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार संपूर्ण घोडबंदर रस्त्याची पाहणी गुरुवारी आयुक्तांनी केली. घोडबंदर रोडवरील बहुतांश कामे पूर्ण झाली असली तरी उर्वरित कामे 30 मेपर्यंत युद्धपातळीवरती पूर्ण करण्याचे निर्देश महापालिका, सार्वजनिक बांधकाम विभाग व मेट्रो, MMRDA इत्यादी प्राधिकरणांना दिले आहेत. तसंच पावसाळ्यानंतर करण्यात येणाऱ्या कामांच्या ठिकाणी सूचना देणारे फलक लावून वाहतूक सुरळीत राहील या दृष्टीने नियोजन करण्याबाबतच्या सूचनाही दिल्यात. पूर्व द्रुतगती महामार्ग, कापूरबावडी जंक्शन, घोडबंदर रोड, सेवा रस्ता आणि गायमुख घाट या परिसरात सुरू असलेल्या पूर्व पूर्ण झालेल्या कामांची आयुक्त सौरभ राव यांनी पाहणी केली. यावेळी नगर अभियंता प्रशांत सोनग्रा, वाहतूक विभाग, मेट्रो अधीक्षक अभियंता अभिजित दिसीकर यांच्यासह महापालिका, सार्वजनिक बांधकाम विभाग, MMRDAचे अधिकारी, मेट्रो, विद्युत महावितरण इत्यादी विभागांचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. पावसाळ्यात घोडबंदर रस्त्यावरील वाहतूक सुरळीत व सुरक्षित राहील या दृष्टिकोनातून या रस्त्यांची सतत पाहणी करत असल्याचं आयुक्तांनी नमूद केलं. पूर्ण घोडबंदर रस्ता गायमुखपर्यंत सुरू असलेली कामं पूर्ण होत आली आहेत. शेवटच्या टप्प्यातील कामं 30 मेपर्यंत युद्धपातळीवरती पूर्ण करण्याचे निर्देश सर्व यंत्रणांना दिले असल्याचं त्यांनी सांगितले.
आता पावसाळ्याचं आगमन होणार आहे आणि त्याच्या अनुषंगाने घोडबंदर रोड, जे ठाणे महानगरपालिका क्षेत्रामध्ये सर्वात महत्त्वपूर्ण रस्ता आहे, इथे पावसाळ्याच्या दरम्यान नागरिकांना अडचण नाही आली पाहिजे, वाहतूक कोंडी नाही झाली पाहिजे, वाहतूक सुरळीत असला पाहिजे, सुरक्षित असला पाहिजे, याच्या अनुषंगाने आपण सतत पाहणी करत आहोत. मागच्या महिनेही आपला व्हिजिट इथे झाला होता आणि आजही MMRDA, metro, PWD, traffic police, Thane महानगरपालिकाची सर्व यंत्रणा याच्याबरोबर आपण एक एक इंच जागेची पाहणी केली आहे. संपूर्ण घोडबंदर रस्ता गायमुख घाटपर्यंत इथे बऱ्यापैकी काम आपले कंप्लीट होत आलेले आहे. साधारणतः 31 मेपर्यंतची आपण डेडलाईन आपण गृहीत धरला आहे, ज्यामध्ये जे शिल्लक राहिलेले कामे आहेत, साधारणतः 2-4% काम वेगवेगळे लोकेशनवर शिल्लक राहिले आहे, तो करून घेण्याचं आपला नियोजन आहे. याच्यासोबतच घोडबंदर रस्त्यावर मान्सूनच्या दरम्यान वॉटर लॉगिंग नाही झाली पाहिजे, पाणी नाही अडला पाहिजे, याच्यासाठी सगळे जे ड्रेनेज आहेत, सगळे कल्वर्ट्स आहेत, तो क्लीन करण्याची कारवाई कंप्लीट करण्यात आली आहे. मर्जरच्या कामामुळे काही ठिकाणावर नवीन ड्रेनेज आपण कन्स्ट्रक्ट करत आहोत, तो नवीन ड्रेनेज आणि जुना ड्रेनेज हा कनेक्ट झाला पाहिजे याची सुद्धा आपण खात्री करत आहोत. बरोबरच त्याचे आपण आता कासरवडवलीचा जे फ्लायओव्हर आहे त्याचा काम कुठल्याही परिस्थितीत 5 जूनपर्यंत कंप्लीट होईल याची सुद्धा सूचना आणि निर्देश MMRDAला देण्यात आलेला आहे.